आता दसरा, दिवाळी या सगळ्या सणांना सुरुवात होते, तर आपण घराची डीप क्लिनिंग तर करणारच आहोत सगळेच जण. पण ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला जी क्लिनिंग डस्टिंग पाहायला मिळते तर ती फक्त गणपती बाप्पा येणार त्याच्या 2 दिवस आधी मी करत होते. तसं माझ्या घरी गणपती बाप्पा बसत नाहीत, पण आपल्याला सण म्हटल्यानंतर घर स्वच्छ पाहिजे असं वाटतंच. आपण मोदक वगैरे बनवतो, घेऊन जातो बाप्पांना, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना घर असं मस्त स्वच्छ असलं की आपल्याला पण प्रसन्न वाटतं. तर तेच मी थोडंसं डस्टिंग करत होते आणि म्हटलं तुमच्याशी हे शेअर करावं. तर hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही स्वामींच्या कृपेने सगळे खूप छान असाल. तर ना मी बऱ्याच दिवसांपासून ना लॉंग व्हिडिओ अपलोडच केला नाही आहे. तर आज अपलोड करण्याचं कारण हे होतं की खास डेट आहे आज 999, म्हणजे 9 सप्टेंबर, सप्टेंबर 9thच आला मंथ, आणि ना 2025ची ॲडिशन पण 9 होते, तर 999 अशी डेट आहे आणि मस्त युनिक डेट आहे. तर म्हटलं चला आपण पण ना ह्या डेटला टाकून देऊया आजचा व्हिडिओ, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करते. तसं मला आज ना जास्त एडिटिंगला वगैरे वेळ नव्हता, कारण आज एक मीटिंग होती आणि तिकडे आम्ही गेलो होतो आणि वेळ थोडा कमी होता माझ्याकडं. पण म्हटलं शॉर्टकटमध्ये जितकं होईल तितकं तरी आपण एडिट करूया आणि पोस्ट करूया. तर मला जर होम मेकिंग रिलेटेड कॉन्टेंट बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही माझी बेडरूम आहे आणि बेडरूम क्लीन करत होते मी. तर हे जे काही मॅट्रेस आहेत तर ते आमचं सरकारी घर असल्यामुळे आम्हाला सतत शिफ्टिंग करावं लागतं. मोठे मोठे मॅट्रेस वगैरे मी घेऊ शकत नाही त्यासाठी, त्यामुळे आम्ही असं स्पंज टाईप घेतलेलं आहे मॅट्रेस, जे आम्हाला सगळीकडे कॅरी पण करता येईल आणि जर खराब झालं तर यूज करून फेकून पण देता येईल. यूज अँड थ्रो गोष्टी आम्ही जास्त करून वापरतो. तर ते जे आहे ना त्याचे कव्हर, त्याच्यामध्ये खूप जास्त माती बसते. ते कॉटन टाईप आहे, असं खादीसारखं असतं ना कापड जाडवालं, तर तसं हा कव्हर आहे आणि त्याच्यामध्ये इतकी धूळ जमा होते. तर आता 4 महिन्यांपूर्वी हे सगळं मी क्लीन केलं होतं. जेव्हा थोड्या दिवसांपूर्वीच एक व्लॉग टाकला, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की जुन्या घराची क्लिनिंग म्हणून, तर त्याच्यामध्ये हे मी क्लीन केलेलं तुम्हाला दिसलंच असेल. तर ते 4 महिन्यांपूर्वी क्लीन केलं होतं, तरीसुद्धा मी परत एकदा आता काढते, सण सगळे आहेत तर चला म्हटलं थोडंसं क्लीन करूया. तर त्याच्यामध्ये वॉश करताना तुम्ही बघा मशीनमध्ये टाकल्यानंतर पूर्ण काळं काळं पाणी त्याचं दिसत होतं. तर किती त्याच्यामध्ये 4 महिन्यात धूळ जमा झाली होती ते तुम्हाला दिसेलच पुढे. आणि त्यांना क्लिनिंग वगैरे करण्यासाठी आपल्याला थोडंसं motivation लागतंच. तर म्हटलं चला आता असंही मला पण क्लिनिंग करायचंच आहे आणि मला स्वतःला पण मोटिवेट वाटतं जेव्हा मी त्याचे व्हिडिओज बनवून पोस्ट करते. तर आता सगळे इथून पुढचे जे काही व्लॉग्स असतील ते क्लिनिंगशी रिलेटेड जास्त करून असणार आहेत. पाहिलं तुम्ही किती काळं काळं पाणी निघते त्याच्यामधून, तर त्याला क्लीन करण्याची गरजच होती.
हां, तर मी सांगत होते की इथून पुढचे काही व्लॉग जे आहेत ते क्लिनिंगशी रिलेटेड असणार आहेत. तर तुम्हाला व्लॉग्समधून माझं क्लिनिंग जर बघायचं असेल ना तर तुम्ही व्हिडिओ मिस नका करू आणि आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पण ते सगळे व्हिडिओज पाहता येतील. सो इकडे बघा, सगळं मी कुशन वगैरे सगळ्या ज्या आहेत ना तर त्यासुद्धा थोड्याशा उन्हाला लावल्या आहेत. आणि सध्या पावसाचं पण दिवस होते मागे काही दिवस, तर त्यामुळे ना ऊन पडलं की पटकन आपल्याला जे काही वाळवायच्या वगैरे गोष्टी आहेत तर त्या करून घ्यायच्या असतात. त्यामुळे ना मी उन्हाचा अंदाज घेतला, वेदर फोरकास्ट जे असतं त्याच्यामध्ये जाऊन, आणि मगच हे सगळं क्लीन करायला काढलं होतं. नाहीतर असं होतं, आपण ज्या वेळेला सगळं क्लिनिंग काढतो त्याच वेळेला मुद्दामून पाऊस येतो आणि आपला सगळा प्लॅन फसतो. माझ्या तर बाबतीत असंच होतं आणि मला फुल गॅरंटी आहे की तुमच्याही बाबतीत हे असं होतच असणार. आणि मला ना पडदे वगैरे सगळे वॉश करायचेच आहेत, पण ते मी आत्ता करणार नाही आहे, कारण की 1.5 महिन्यासाठी सूरज कोर्सला बाहेर गेलेत आणि ते एका दिवसासाठी आम्हाला भेटायला येत आहेत आणि त्या दिवशी मला त्यांना छान स्पेशल असं फील करवायचं आहे, त्यांना क्वालिटी टाईम त्यांच्यासोबत स्पेंड करायचा आहे. आणि जर मी एवढं सगळं काम करून दमून गेले ना तर मेन दिवशी ते जेव्हा येणार आहेत त्या दिवशी मी थकलेली असणार आणि मग आम्हाला गणपती बाप्पांच्या दर्शनाला वगैरे जायचं आहे आणि हे सगळं मग पूर्ण थकलेल्या अवस्थेत करायला काही मजाच येणार नाही. तर त्याच्यामुळं ना आम्हाला बाहेरसुद्धा जायचं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी म्हटलं नको, ते येणार आहेत तर त्यांना फक्त थोडंसं फ्रेश वाटावं इतकंच काहीतरी क्लिनिंग करावं आणि त्यानंतर ते येऊन जातील. मग आपण सगळे क्लिनिंगचे व्लॉग्ससुद्धा घेऊन येऊयात आणि त्यानंतरच व्यवस्थित क्लिनिंग सगळं जे आहे ते करता येईल. म्हणून मी इथे शॉर्टकटमध्ये तुम्हाला फक्त बेडरूम क्लिनिंग दाखवते. त्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेन की आम्ही काय काय केलं, ते आल्यानंतर त्यांच्यासोबतचा एक दिवस जो होता तो कसा स्पेंड केला आम्ही, ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी आता काहीतरी नवीन चॅलेंज घेण्याचा विचार करते. सो ते काय चॅलेंज असेल ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेन. सो हा व्लॉग मी इथेच थांबवते आणि तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट्स करा. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही मला सांगा कमेंटमधून. आणि भेटते आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye bye.